नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पोस्ट ऑफिसची घरबसल्या दर महिन्याला वीस हजार रुपये कमाई करून देणारी स्कीम याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता पोस्ट ऑफिसची ही तगडी स्कीम काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पोस्ट ऑफिसची घरबसल्या दर महिन्याला वीस हजार रुपये कमाई करून देणारी स्कीम तुम्हाला माहीत आहे का? बघा, post office senior citizen citizen saving scheme. Post ऑफिसमध्ये पोस्ट ऑफिसमध्ये आजच्या महागाईच्या काळात प्रत्येक व्यक्ती आपली काही बचत म्हणजे सेव्हिंग ही सुरक्षित ठिकाणी गुंतवण्यासाठी शोधत असतो, ज्यामुळे त्यांचा पैसा हा सुरक्षित राहील आणि त्यावर चांगला रिटर्न मिळेल. विशेषतः जे लोक वृद्धावस्थेत नियमित आय म्हणजे रेग्युलर इन्कम मिळवू इच्छितात त्यांच्यासाठी पोस्ट ऑफिसच्या सीनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम म्हणजे post office S C S S scheme एक उत्तम पर्याय आहे. या स्कीममध्ये आठ पॉईंट दोन टक्के किंवा त्याहून अधिक दराने व्याज या ठिकाणी दिले जाते, जे वृद्ध व्यक्तींना नियमित आय मिळवण्याची खात्री देतो. बघा, आठ पॉईंट दोन टक्केचा आकर्षक व्याजदर. पोस्ट ऑफिसमध्ये विविध वयोगटांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या बचत योजनांची अंमलबजावणी केली जात आहे, ज्यामध्ये सरकारद्वारे सुरक्षित गुंतवणूक ही सुनिश्चित केली जाते. इतर बँकांच्या एफ डीपेक्षा जास्त व्याजदर मिळवणारी ही स्कीम आहे. सिनियर सिटीजनसाठी एक खास योजना म्हणून post office senior citizen saving scheme देखील आहे, ज्यात तुम्ही तुमच्या गुंतवणुकीवर आठ पॉईंट दोन टक्केचा आकर्षक वार्षिक व्याजदर मिळवू शकता. बघा, शंभर रुपये एक हजार रुपयेपासून सुरू करा गुंतवणूक. Post office senior citizen saving scheme सुरक्षित गुंतवणूक, नियमित आयकर आय आणि कर लाभ म्हणजे टॅक्स बेनिफिट्स यासाठी लोकप्रिय आहे. यामध्ये तुम्ही खाती उघडून केवळ एक हजार रुपयापासून गुंतवणूक सुरू करू शकता. या स्कीममध्ये कमाल गुंतवणुकीची मर्यादा ही तीस लाख रुपये ठेवलेली आहे. रिटायरमेंटनंतर आर्थिकदृष्ट्या सुरक्षित राहण्यासाठी ही स्कीम या ठिकाणी उपयुक्त ठरू शकते. या स्कीममध्ये साठ वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त वय असलेल्या व्यक्ती किंवा जोडप्यांसाठी संयुक्त खाते उघडता येते. बघा, S C S S S मध्ये गुंतवणूक करणाऱ्यांना आयकर कायद्यानुसार ऐंशी सी कलमाखाली एक पॉईंट पाच लाख रुपयांपर्यंत वार्षिक कर सवलत मिळते. बघा, पाच वर्षाचा मॅच्युरिटी पिरियड. या post office senior citizen saving स्कीममध्ये गुंतवणूक केल्यावर पाच वर्षाचा मॅच्युरिटी पिरियड लागू होतो. जर या कालावधीत गुंतवणूकदार खाता बंद करतो तर त्याला काही नियमांचे पालन करून पेनल्टी आकारली जाऊ शकते. तुम्ही कोणत्याही जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन या खात्याची नोंदणी करू शकता.
काही काही या ठिकाणी परिस्थितीमध्ये, काही विशेष परिस्थितीमध्ये वयोमर्यादेत सूट दिली जाते. जसे की व्ही आर एस घेतलेले व्यक्ती पंचावन्न ते साठ वर्षे वय असू शकतात. तसे डिफेन्समधून डिफेन्समधून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी वयोमर्यादा ही पन्नास ते साठ वर्ष असू शकते. बघा, वीस हजार रुपये महिना कमाई कशी मिळवायची? या post office S C S S S म्हणजे post office senior citizen saving स्कीममध्ये एक हजार रुपयेपासून गुंतवणूक सुरू केली जाऊ शकते आणि तीस लाख रुपयांपर्यंत गुंतवणूक केली जाऊ शकते आणि गुंतवणुकीचा परतावा दर आठ पॉईंट दोन टक्के असा आहे, ज्यामुळे एका व्यक्तीस तीस लाख रुपये गुंतवले तरी त्याला दोन पॉईंट शेहेचाळीस लाख रुपये वार्षिक व्याज मिळते, म्हणजे साधारणतः वीस हजार रुपये महिना मिळवता येते. बघा, पोस्ट ऑफिस म्हणजे त्रैमासिक आधारित व्याज payment. Post office senior citizen saving स्कीममध्ये प्रत्येक महिन्यांनी व्याजाचे पेमेंट केले जाते. व्याज प्रत्येक वर्षाच्या एप्रिल, जुलै, ऑक्टोबर आणि जानेवारी महिन्याच्या पहिल्या तारखेला दिले जाते. जर मॅच्युरिटी पिरियड पूर्ण होण्यापूर्वी खातेदाराचा मृत्यू झाला तर खातं बंद करून त्याचे सर्व पैसे नॉमिनीला देण्यात येतात. व एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वाची एकूणच पोस्ट ऑफिस म्हणजे post office senior citizen saving scheme म्हणजे पोस्ट ऑफिसची तगडी स्कीम, पोस्ट ऑफिसची घरबसल्या दर महिन्याला वीस हजार रुपये कमाई करून देणारी ही स्कीम कोणती आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.